अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळा निमंत्रण अक्षता कलश रॅली भुसावळ येथे उत्साहात संपन्न झाली. प्रस्तुत रॅली तुकाराम नगर येथील सोमेश्वर महादेव मंदिर व जागृत हनुमान मंदिर परिसरात काढण्यात आली होती. रॅलीमध्ये परिसरातील बहुसंख्य नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी चंद्रशेखर पाटील, दशरथ सपकाळे, चंद्रकांत झांबरे, सुरळकर भाऊ व सुशील भंगाळे सर यांचे सहकार्य लाभले. वार्डातील महिला मंडळ व हरिपाठ मंडळ यांनीही मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. प्रभुरामाचा जयघोष करीत रॅलीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले आहे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, भुसावळ.
गाडी खूप लांब राहिली बा. तो गाडीचा स्पीकर झाला उलटा झाला, त्याला सीधा करणं पडेल. फोन है ना, आवाज मागे जातोय.
श्रीराम जय राम जय जय.